नमस्कार मित्रांनो, मी अमित वाघ. तर आपल्या Satara Agro machinery मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण गेले 2 वर्ष झालं विविध प्रकारच्या power weeder, power weeder attachment, rotavator, मळणी मशीन, ब्रश कटर, चेनसॉ वेगवेगळे तुमच्यापर्यंत नेहमी आम्ही व्हिडिओ बनवत असतो. त्या व्हिडिओचे फायदे शेतकरी मित्रांना भरपूर झालेले आहेत. ह्याचे कारण भरपूर आहेत. आपण कमी किमतीमध्ये, वाजवी किमतीमध्ये चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट आपण शेतकरी मित्रांना नेहमी घेऊन येत असतो. तर गेले आता 3 ते 4 महिने झालं व्हिडिओ आपण पॉवर विडरवर बनवला नव्हता. तर आता सध्या आपण पॉवर विडर असा जबरदस्त डिलक्स 6 स्पीडमध्ये प्लसमध्ये मॉडेल आपण आणलेलं आहे. हे 13 HPचं मॉडेल आहे. ह्याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघा. जे आपण अगोदर व्हिडिओ बनवत असतो, बनवलेला होता, त्यापेक्षा वेगळं युनिक आणि क्वालिटी वस्तू आम्ही महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत घेऊन येत असतो. त्यातलं हे मॉडेल आहे. हे पॉवर विडर किती HPचं आहे मित्रांनो? हे पॉवर विडर फक्त 13 HPचं आहे. ह्याला शासकीय सबसिडी मान्यता प्राप्त आहे, मान्यता प्राप्त शासकीय आहे. 13 HPचं 195चं इंजिन आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ह्याला मशीनला मागच्या मॉडेलमध्ये आणि ह्या मॉडेलमध्ये काय काय बदल आहे, A to Z माहिती आपण घेणार आहे. तर सबसिडी किती आहे, ह्याला लोन सुविधा किती आहे आणि किंमत पूर्णपणे टाकणार आहे. त्याच्याबरोबर अटॅचमेंट काय काय मिळणार आहेत आणि ह्या मशीनला कशा कशाला चालवू शकता. तर मित्रांनो, हे 13 HPचं मशीन 195 इंजिनमध्ये आहे. ते कसं ओळखायचं? इथं पिस्टन 195चा येतो. ह्याला मित्रांनो बंपर दिलेला आहे. बंपर का दिलेला आहे? पुढं ज्यावेळेस तुमच्या ऊसाच्या सरीमध्ये किंवा कशाला पुढं इंजनला काही लागू नये म्हणून ह्याला बंपर दिलेला आहे. एअर किन्नर मित्रांनो मोठा दिलेला आहे. एअर किन्नर मोठा दिल्यामुळं इंजन गरम होत नाही आपलं, एवढी गॅरंटी आहे. तर ह्याला एअर किन्नर गरम होणार दिलेला आहे आपण. 195चं इंजन आहे. तर मित्रांनो, हे मशीन कशाला चालतं? हे मित्रांनो 35 प्रकारचे काम करणारं मशीन आहे. आले, हळद, ऊस, भांगलणी, रेझर, नांगर, पेरणी यंत्र, सर्व प्रकारचे अटॅचमेंट आणि रिपर, ह्याला रिपर बी चालू शकतो. हे मशीन आहे. ह्याला फॉरवर्ड रिव्हर्स, जर तुमचं मशीन मागं पुढं चालणार असलं, पुढं चालवायचं असलं तर मशीन पुढं बी चालवू शकतं, रिव्हर्स चालवायचं असलं तर रिव्हर्स बी चालवू शकतं. असं हे मशीन आहे. ह्याला मित्रांनो क्लच सिस्टीम आहे. ज्या वेळेस तुमचं मशीन जर पुढं असा क्लच दाबला तरच मशीन पुढं मागं होऊ शकतं, एवढं सेफ्टी क्लच दिलेलं आहे ह्याला. ह्याला टर्निंग सिस्टीम मित्रांनो दिलेलं आहे, पूर्णपणे टर्निंग सिस्टीम. एका ब्रेकवर मशीन मोठ्या ट्रॅक्टरगत फिरतं, एवढी ह्याला खासियत दिलेलं आहे. ह्याला हँडल मित्रांनो ॲडजस्टेबल आहे. प्रत्येक शेतकरी मित्रांच्या उंचीच्या मानाने हँडल कमी जास्त करू शकतो. 360 डिग्रीमध्ये हँडल फिरतो मित्रांनो, 360 डिग्री. आपण ह्या मशीनवरती व्हिडिओ बनवलेले आहेत. जर कोणाला मशीन चालू असताना व्हिडिओ बघायचा असलं तर तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून बघू शकता.
दुसरी गोष्ट खासियत काय आहे, ह्याला आपण तीन प्रकारचे रोटर देतो. आपण तीन प्रकारचे रोटर कोणते देतो? किंवा भांगलणीचा रोटर देतो, किंवा तुम्हाला उसाला एक रोटर देतो आणि आले हळद उसासाठी हो तिसरा रोटर आपण फ्रीमध्ये देतो. त्याला हँडल आपण फ्रीमध्ये देत असतो. जे शेतकरी मित्र, काही शेतकरी मित्रांची म्हणणं असतं की आमच्याकडे आलं नसतं, आम्हाला उसाला चालवायचं आहे, फक्त हळदीला चालवायचं आहे, त्याला वेगवेगळे अटॅचमेंट आपल्याकडे वेगवेगळे आहेत. शीट असेंब्ली पाहिजे असलं तर शीट असेंब्ली आता जोडलेली नाही, पण शीट असेंब्ली बी तुम्हाला कशा पद्धतीने आहे, तुम्ही व्हिडिओ पाहिजे असलं तर तुम्ही मागवू शकता कशा पद्धतीने आहे. चाकं एकदम हेवी ड्युटी दिलेले आहेत. आपण स्वतः डिझाईन करून घेतलेली चाकं आणि अटॅचमेंट घेतलेले आहेत, सगळे स्वतः डिझाईन केलेले आहेत. आणि हे मित्रांनो बटन स्टार्ट मशीन आहे. मशीन दोन्ही साईडनं ज्यावेळेस तुम्हाला चालू करायला त्रास होत असलं तर ह्याला स्टार्टर बी सिस्टीम आहे आणि बटनवरती बी आहे, दोन्ही बी बटनवरती स्टार्ट मशीन चालतं. तर मित्रांनो, बाकीच्या कंपनीमध्ये आणि आपल्यामध्ये काय काय फरक आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर ह्याला बंपर आपण मित्रांना दिलेला आहे, आपण स्वतः डिझाईन केलेला आहे हा बंपर, एकदम एकदम हेवी ड्युटी आहे. शासकीय सबसिडीचा नंबर इथं दिलेला आहे. बाकीच्या कंपनीचा बंपर ह्या मशीनला नसतो, आपण बंपर दिलेला आहे. दुसरी गोष्ट, स्टार्टर दिलेला आहे, चांगल्या क्वालिटीचा स्टार्टर, बॅटरी चांगल्या क्वालिटीची दिलेली आहे. आणि बाकीच्या कंपनीमध्ये 4-8ची टायर येतात मित्रांनो, 4-8ची टायर, हे छोटी टायर येतात. तर मित्रांनो, आपण कसं असतं की मशीन मोठं आहे 13 HPचं, ह्या लहान टायराची ह्याला गरज पडत नाही, टायर असावी ती मोठी. ह्याला आपण 5-10ची टायर दिलेली आहेत. 5-10ची टायर दिल्यामुळं मित्रांनो हे तुमचं मशीन ग्रीप चांगल्या प्रकारे पकडतं उसाबिसात आणि मशीन वायबल होत नाही. आणि डिस्क बी एकदम हेवी ड्युटी दिलेली आहे. आपण स्वतः हे जे डिझाईन आपण स्वतः तयार करून घेतलेले आहेत, त्यामुळे हे टायर बी तुम्हाला त्याच्याबरोबर तर फ्रीमध्ये मिळणार आहे. मशीन बुकिंग करायचं असेल तर आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरला तुम्ही संपर्क करा. मशीनची किंमत, डिस्काउंट ऑफर, पूर्णपणे डिस्काउंटमध्ये मशीन मिळणार आहे. तर तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही मशीन पाहिजे असेल तुम्हाला घरपोच मिळणार आहे. फक्त 5,000 रुपये मशीनला भरायचं, भरल्यानंतर तुम्हाला बुकिंग मिळणार आहे. तुम्हाला तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी मशीन मिळणार आहे. आणि जर तुम्हाला मशीनची माहिती जर घ्यायची असेल तर तुम्हाला Satara agro machineries आपल्या बॉम्बे रेस्टॉरंटपासून वाडेफाट्याला जाणाऱ्या सर्व्हिस रोडला Satara agro मशिनरीजमध्ये भव्य असं वेगवेगळ्या प्रकारचं भव्य मॉल आहे आपल्याकडं, वेगवेगळ्या मशीन आहेत आपल्याकडं. होंडामध्ये मशीन मिळेल, यामामध्ये मशीन मिळेल, वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या मशीनी आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि खरेदी करायचं असेल तर तुम्ही संपर्क करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर नक्कीच आमच्या यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, जेणेकरून मशीनची माहिती, डिस्काउंट ऑफर व्यवस्थित मिळेल. तर मित्रांनो, हे जी डिस्काउंट ऑफर आपण तुम्हाला सांगणार होते त्यामुळं आत्ता सांगतो किंमत. तर हे जी 1,65,000 रुपये किंमत मित्रांनो आहे, हे मशीन तुम्हाला फक्त मिळणार आहे 1,50,000 रुपयामध्ये.
त्याबरोबर लोखंडी टायर फ्री देतोय आपण, लोखंडी टायर फ्री देतोय त्याच्याबरोबर. आणि त्याच्याबरोबर 3 पारी कल्टिवेटर फ्री देतोय आपण. आता ही ती रोटर 3 प्रकारचे फ्रीमध्ये देतोय आपण. शीट असेंब्ली त्याबरोबर फ्री देतोय आपण. एवढ्या सर्व गोष्टी 1,50,000 रुपयाला तुम्हाला घरपोच आपण देणार आहे. बाकीचं पेमेंट तुम्हाला 5,000 रुपये बुकिंग करा आणि मशीन आल्यानंतर बाकीचं पेमेंट तुम्हाला भरायचं आहे मित्रांनो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.